मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला महत्त्वाची बातमी. भारत आणि पाकिस्तानमधल्या संघर्षात अनेकदा अणुयुद्धाच्या धमक्या पाकिस्तानकडून देण्यात आल्यात. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी प्रश्न उपस्थित केलाय की पाकिस्तानसारख्या बेजबाबदार आणि असंस्कृत देशाच्या हातात अण्वस्त्र सुरक्षित आहेत का? पाकिस्तानकडून अण्वस्त्र नियंत्रणाचे अधिकार काढून घेण्याची वेळ आली, असंही राजनाथ सिंग यांनी म्हटलंय.
श्रीनगर की धरती से मैं पूरी दुनिया के सामने यह सवाल उठाना चाहता हूं कि क्या ऐसे गैर जिम्मेदार और रोग नेशन के हाथों में परमाणु हथियार सुरक्षित हैं? मैं दुनिया के सामने यह सवाल खड़ा करना चाहता हूं. मैं मानता हूं कि पाकिस्तान के एटमी हथियारों को IAEA, International Atomic Energy Agency की निगरानी में लिया जाना चाहिए. मैं ये कहना चाहूंगा और साफ तौर पर कहना चाहूंगा.
तर भारत आणि पाकिस्तानमधील तणावावरून रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव यांनी पाश्चात्य देशांवर गंभीर आरोप केलाय. पाश्चात्य देश भारत आणि पाकिस्तानला एकमेकांविरुद्ध उभं करतायत, असं रशियाच्या परराष्ट्रमंत्र्यांचं मत आहे. पाश्चात्य देश भारताचा वापर चीन विरुद्ध करू इच्छितात, असंही त्यांनी म्हटलंय. पाश्चात्य देश हे आशियातील आसियानची भूमिका कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत, असंही लाव्रोव यांनी म्हटलंय. बघा, लाव्रोव नेमकं काय म्हणालेत. पाश्चात्य देश भारत आणि पाकिस्तानला एकमेकांविरुद्ध उभं करतायत. पाश्चात्य देश भारताचा वापर चीन विरुद्ध करू इच्छितात. पाश्चात्य देशांचा आशियातील आसियानची भूमिका कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर भारत पाकिस्तान शस्त्रसंधीबाबत केलेल्या विधानावरून डोनाल्ड ट्रम्प यांनी घूमजाव केले. भारत पाकिस्तानमध्ये मी मध्यस्थी केली नाही, पण त्यांच्यामधील समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, असं विधान ट्रम्प यांनी आता केलंय.
Sure as hell helped settle the problem between Pakistan and India last week, which was getting more and more hostile. And we talked to them about trade. Let's do trade instead of do war. And Pakistan was very happy with that, and India was very happy with that. And I think they're on the way. They have been fighting for about 1,000 years, in all fairness. <laughs> So I said, I could settle that up.
तर दुसरीकडे अमेरिकेचे माजी संरक्षण अधिकारी मायकल रुबिन यांनी ट्रम्प यांच्यावर निशाणा साधलाय. ट्रम्पना प्रत्येक गोष्टीचं श्रेय घ्यायची सवय आहे. जे काही घडतं ते केवळ आपल्यामुळेच असा त्यांचा वावर असतो आणि आता भारत पाकिस्तान युद्धबंदीचं श्रेयही घेण्याचा ते प्रयत्न करतायत असं म्हणत त्यांनी ट्रम्प यांच्यावर निशाणा साधलाय.
Now, that's different from what Donald Trump said. Donald Trump likes to claim credit for everything. If you ask Donald Trump, he single-handedly won the World Cup. He invented the internet. He cured cancer. The fact of the matter is, Indians should be more like Americans in this regard and not take Donald Trump literally.
पाकिस्तानला ज्या AWACS विमानाचा अभिमान आहे ते भारताच्या ब्रह्मोस मिसाईलनं अलीकडच्या लष्करी संघर्षादरम्यान पाडलं. पाकिस्तानच्या माजी हवाई दल प्रमुखांनी मौल्यवान AWACS विमानाचा नाश केल्याची कबुली आता दिली आहे. हे एक पाळत ठेवणारं विमान आहे ज्याला स्काय I असंही म्हणतात.
ये 10 की सुबह को हुआ, because मेरी कुछ लोगों से बात भी हुई. उस बेस के ऊपर 4 surface to surface BrahMos missile आए. सरफेस टू सरफेस या एअर टू सरफेस ये मुझे नहीं पता. तो पायलट्स जो हैं वो पहले दौड़े के वो अपने जहाजों को सिक्योर करें.
अच्छा.
और जैसे ही पहला आया वो जूम करके ऊपर से दूसरा आया, फिर तीसरा आया, फिर चौथा आया, जो कि अनफॉर्चुनेटली भोलारी में डायरेक्टली आके एक हैंगर पे लगा जहां पे एक हमारा एवैक्स खड़ा था, जो डैमेज हुआ, जहां पे शहादतें भी हुई.
तर भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान आता गुडघ्यावर आलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी आता शांततेची आठवण झाली. भारतासोबत शांततेसाठी चर्चा करण्यास पाकिस्तान तयार असल्याचं विधान त्यांनी केलंय. तर जोवर पाकिस्तान दहशतवादी आणि दहशतवादी अड्डे नष्ट करत नाही तोवर कोणतीही चर्चा होणार नाही असं भारतानं ठणकावलंय. एक धक्कादायक बातमी, पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी आमिर नाझीर वाणीनं ठार होण्याआधी बहिणीला व्हिडिओ कॉल केला होता. हा व्हिडिओ कॉल आता समोर आलाय. कुटुंबानं दहशतवादी आमिर नाझीर वाणीला शरण येण्यास सांगितलं होतं, पण कुटुंबाचं न ऐकता त्यानं सैन्यावर गोळीबार केला.
सह लगिया म्यानि बायो कतन सह मोन बोय त्रٲوِو अमिस दरवाज यलٕے کُن।
तर अखेरच्या क्षणीही भावाला समजावण्याचा प्रयत्न त्याच्या बहिणीनं केलेला आहे. बातमी आहे राजनाथ सिंगांबाबतची. राजनाथ सिंग आज गुजरात दौऱ्यावर आहेत. गुजरातमधील भुज एअरबेसला ते भेट देणार आहेत. संरक्षण मंत्री सैनिकांशी संवाद साधतील. भुज एअरबेस सुरक्षेचा आढावा ते घेणार आहेत.
Gap, gap, gap.
आता बातम्या वॉर 20. पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या तुर्कीला भारतानं आणखी एक दणका दिलाय. भारतानं तुर्की कंपनी सलेबी एअरपोर्ट सर्व्हिसेसची सुरक्षा मंजुरी तात्काळ प्रभावानं रद्द केली आहे. ही कंपनी मुंबई विमानतळावरील 70% ग्राउंड ऑपरेशन हाताळते. यात प्रवासी सेवा, लोड कंट्रोल, कार्गो आणि पोस्ट सेवा यांचा समावेश आहे. भारताची ताकद पाकिस्ताननं चांगलीच अनुभवली आणि अमेरिकेनंही ती मान्य केली. भारतानं पाकिस्तानच्या एअरबेसलाच लक्ष्य केलं. संघर्षादरम्यान पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. अटारी बॉर्डरवरील परेड अद्याप बंदच आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर अटारी बॉर्डर बंद करण्यात आली होती. मात्र पुढील 2 दिवसात अटारी बॉर्डरबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजप नेत्यांकडून सैन्यातील महिला जवानाबाबत केलेलं वक्तव्य दुर्दैवी आहे. आपल्या पक्षातील नेत्यांवर कारवाई करण्याची पंतप्रधानांमध्ये धमक नाही, त्यामुळे कोर्टात जाऊन कारवाई करावी लागते, अशी टीका वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी पंतप्रधान मोदींवर केली आहे. आधीपासूनच पाकिस्तानी सेना आणि सिनियर ऑफिसर मुनीर विरोधात होते, असा दावा सेवानिवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांनी केलाय. मुनीर विरोधात असंतोष आणि भ्रष्टाचाराचे आरोप होते. युद्धजन्य काळात त्यांनी कुटुंबियांना बाहेर पाठवून दिल्यानंही त्यांच्या विरोधात वातावरण तापलं होतं, असं देखील पटवर्धन यांनी म्हटलंय. 25 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरनं पाकिस्तानच्या समर्थनात घोषणा दिल्याचा संतापजनक प्रकार बंगळुरूमध्ये घडलाय. आरोपी सुधांशू शुक्लानं त्याच्या पीजीच्या बाल्कनीतून रात्री 12:30 वाजता पाकिस्तानच्या समर्थनात घोषणा दिल्या. आरोपी शुक्ला छत्तीसगडचा रहिवासी असून त्याला अटक करण्यात आली आहे. तुम्हाला देशसेवा करायची असेल तर तुमच्याकडे एक चांगली संधी आहे. भारतीय सैन्य दलानं अनेक पदांसाठी भरतीची अधिसूचना जारी केली आहे. तांत्रिक पदवीधर अभ्यासक्रम जानेवारी 2026 साठी अर्ज मागवण्यात आलेत. उमेदवारांना 29 मे पर्यंत अर्ज करता येणार आहे.
पक्षाच्या भूमिकेपेक्षा वेगळं भाष्य करू नका असा सल्ला पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस हायकमांडनं नेत्यांना दिलाय. भारत पाकिस्तानच्या पार्श्वभूमीवर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नेत्यांबाबत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींनी नाराजी व्यक्त केली. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई वस्तू उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. शहरात काही समाजकंटकांकडून या उपकरणांचा वापर होण्याची शक्यता लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा निर्णय घेतलाय. ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयानं याबाबत आदेश जारी केलेत. भारतातून दुबई मार्गे आखाती देशात कांदा निर्यात सुरू करण्यात आली. कांद्याची वाहतूक करण्यासाठी कंटेनर लासलगावमध्ये दाखल झालेत. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर कराची बंदरातून मालवाहतुकीस केंद्र सरकारनं बंदी घातली होती. त्याचा दुबई मार्गे आखाती देशात होणाऱ्या कांद्याच्या निर्यातीवर परिणाम झाला होता. सोलापुरातील शिवसेना जिल्हाप्रमुखांनी ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारत भारतीय सैन्याचं कौतुक केलंय. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदेंनी कारवार ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारली. कारवर रणरागिणी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांचे फोटो साकारलेत. आपल्या व्यापाऱ्यांना कुणी धमक्या देत असेल तर पोलिसांनी लक्ष घातलं पाहिजे असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलंय. उद्योजकांना त्यांचे उद्योगधंदे टाकण्यासाठी एक सुरक्षित ठिकाण आपल्या देशात असल्याचं तुर्की व्यापार संबंधाबाबत सामंत म्हणालेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटलांनी दिली. मात्र राऊतांसारखा शनी माणूस असेपर्यंत दोघे एकत्र येणार नाहीत असं म्हणत त्यांनी राऊतांवर निशाणा साधलाय. 2 दिवसांपासून विदर्भात अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात होतोय. त्यानुसार जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या आहेत. बुलढाणा शहरामध्ये सुद्धा अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली. उकाड्यानं हैराण नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी फळबागांचं नुकसान होण्याची भीती आहे. सांगलीतील पलूसमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वळवाच्या पावसानं हजेरी लावली. या वळवाच्या पावसानंतर इंद्रधनुष्याचा विलोभनीय नजारा पाहायला मिळाला. पलूस परिसरात अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये या इंद्रधनुष्याची सुंदर छबी चित्रित केली आहे. इंद्रधनुष्य हे तुलनेनं दुर्मिळ आणि क्षणभंगूर असतात, ज्यामुळे ते पाहणं विशेष आणि जादुई वाटतं. साताऱ्याच्या पाटण तालुक्यात वळवाच्या पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे ज्वारी, भुईमूग आणि आंब्याचं नुकसान झालंय. अचानक आलेल्या पावसामुळे आठवडी बाजारात व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली.
अवकाळी पावसाचा फटका भाजीपाल्याला बसलाय. ताटातून कोथिंबीर गायब होण्याच्या मार्गावर आहे. नाशिक पुण्यात पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे भाज्यांची आवक घटली आहे. बाजारात 10 रुपयाला मिळणारी कोथिंबीरची जुडी 30 रुपयांवर गेली आहे. याचा फटका व्यापाऱ्यांसह ग्राहकांना बसलाय. सोलापुरातल्या मोहोळ तालुक्यात पापरी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे पापरी परिसरातील केळीबाग भुईसपाट झाली. दत्ता कदम या शेतकऱ्याची 1.5 एकर केळीबाग जमीनदोस्त झाली. लाखोंचं नुकसान झालं आहे. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाचं संकट ओढवलंय. वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसानं अनेक घरांची पडझड झाली. अनेक घरांवरचे पत्रे उडाल्यानं संसार उघड्यावर आलेत. अवकाळी पावसाचा केळी उत्पादकांना फटका बसलाय. धुळ्यामधील साक्री तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसानं पिंपळनेर परिसराला झोडपलंय. शिरवाडे परिसरात झाडं देखील उन्मळून पडलीत. झाडाखाली लावलेल्या ट्रॅक्टरवर भलं मोठं झाड कोसळल्यानं ट्रॅक्टरचं नुकसान झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग आणि कुडाळ तालुक्यात जोरदार पाऊस झाला. हवामान खात्यानं पुढील 2 दिवसात तळकोकणात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. या पावसामुळे दोडामार्ग शहरातील रस्त्यांवर सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. वैभववाडी तालुक्याला सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपले. शहरात अनेक ठिकाणी गटारं तुंबल्यानं रस्त्यावर पाणी आलं होतं. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक भागात झाडांची पडझड झाली. अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ या भागात पाऊस कोसळला. पुण्याच्या शिरूर तालुक्याला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलंय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. अवकाळी पाऊस पडल्यानं नागरिकांना उकाड्यापासून सुटका मिळाली. खेड तालुक्यातील कडूस परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसानं चांगलंच झोडपलंय. कडूस राजगुरुनगर रोड पूर्ण पाण्याखाली गेल्याचं यावेळेला झालं दिसलं. दरम्यान कडूस रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्यानं रस्त्यावर पाणी साचलंय. याच पाण्यातून प्रवाशांचा धोकादायक प्रवास सुरू आहे. अवकाळी पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे पुण्याच्या भुकुममध्ये मोठे होर्डिंग कोसळले. यामुळे 4 दुचाकींचं नुकसान झालंय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. भुकुमच्या मुळशी रस्त्यावर वडापावच्या हॉटेलसमोरील होर्डिंग वाऱ्यामुळे टपरीवर पडलं.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲपलचे कतारमधील CEO Tim cook यांना सल्ला दिलाय. ॲपलची फॅक्टरी भारतात उभारण्याची गरज नाही असं ट्रम्प यांनी कुक यांना म्हटलंय. ॲपलची उत्पादन क्षमता अमेरिकेत वाढवणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. यावर कुक आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्कीची राजधानी अंकारामध्ये भूकंपाचा जोरदार धक्का जाणवलाय. गुरुवारी दुपारी 3:46 5.1 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा भूकंप झाला. स्वतंत्र वैज्ञानिक संस्था EMSCनं हा भूकंप नोंदवलाय. परंतु इराणच्या सरकारी मेहर न्यूज एजन्सीनुसार तात्काळ कोणत्याही जखमी किंवा जीवितहानीची नोंद झाली नाही. गुजरातच्या अहमदाबादमध्ये हॅवमोर ब्रँडच्या आईस्क्रीममध्ये पालीची शेपटी सापडल्याचा आरोप एका महिलेनं केलाय. तक्रारीनंतर अन्न आणि औषध प्रशासनानं हॅवमोर ब्रँडचं पार्लर सील केलंय. नरोदा भागातील हॅवमोरच्या फॅक्टरीच्या विभागाकडून संपूर्ण बॅच मागे घेण्यात आली. 50,000चा दंडही ठोठावण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढणार असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. पालिका निवडणुका वेळेतच होतील असं सांगताना त्यांनी ज्या ठिकाणी पाऊस अधिक आहे असेल त्या ठिकाणी निवडणूक आयोगाशी चर्चा करू असंही म्हटलंय.